सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या महाशिवरात्र आहे, उद्याचा रविवार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी बऱ्याच महिला किंवा पुरुष वर्ग सुद्धा ह्या दिवशी भोलेनाथांचा व्रत करतात, उपवास करतात. ह्या उपवासाला आपण म्हणजे आज जर उपवास केला तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, म्हणजे पूर्ण दिवस तो उपवास करायचा असतो. तर बऱ्याच महिलांना हा उपवास करायला जमत नाही. ठीक आहे, ज्यांना उपवास करायला जमत नाही त्यांनी उपवास केला नाही केला तरी घरात सेवा करणं बंधन नाही किंवा मंदिरात जाऊन सेवा करणं हे बंधन नाही, तुम्ही सेवा करू शकता. आज आपल्याला मंदिरातून अशी एक वस्तू आणायची आहे ज्याने आपलं नक्कीच नशीब बदलणार आहे, पण आपल्यालाच ती वस्तू अर्पण करायची आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे तुमच्याशी आज शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. घरात कुठल्याही अडचणी असतील, कर्ज असेल, काहीही असेल, त्या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी, तुमचं घर होत नसेल, तुम्हाला तुमचं लग्न होत नसेल, तुम्हाला मुलं होत नसेल, अगदी एक नाही अनेक संकट तुमच्यावर आलेली आहेत किंवा अनेक संकटांना तुम्ही तोंड देता, त्या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य सर्व काही येण्यासाठी आजचे उपाय व्यवस्थितपणे जाणून घ्या. ज्यांना कोणाला हवा असेल व्हिडिओ त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. बघा, उद्याचा जो महाशिवरात्रीचा दिवस आहे, उद्याच्या दिवशी बेलपानाला खूप महत्व असतं. प्रत्येक जण बेलपान हे मंदिरात घेऊन जातात, त्यामुळे बेलपान तोडायचे असतील तर एक दिवस आधी तोडा, 2 दिवस आधी तोडा, चालतं, काही नसतं. बेलपान, तुळस ह्या कधी गोष्टी शिळ्या होत नसतात, तर त्यामुळे तुम्ही कधीही तोडून ठेवू शकता. त्या दिवशी तोडू नये, बेलपान रविवारी तोडू नये, कारण महाशिवरात्री आहे. आजच्या दिवशी तुम्ही तोडू शकता. आज शनिवारचाच माझा व्हिडिओ चाललाय, त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच तोडू शकता. आता काय करायचं, आपल्याला जितकी पानं मिळतील बेलाची तितकी तुम्ही घेऊ शकता. 108च पाहिजे असं नाही, तुम्हाला कितीही मिळू शकता तितकी तुम्ही बेलपानं घेऊ शकता. त्या बेलपानांवर तुम्हाला सेवा करायची आहे. सर्वात पहिले सकाळी सकाळी उठून स्नान करून आपल्या घरात सुद्धा देवपूजा करायची आहे. घरात प्रत्येकाच्या घरात शिवपिंड असेल किंवा फोटो असेल, भगवान शंकरांच्या फॅमिलीचा फोटो असेल, तिथे सेवा करा, तुम्ही तिथे विधिवत पूजा करा, सर्व करा. परंतु ही जी मी सेवा सांगते ही मंदिरात करा. नसेलच जमत तर घरात केली तर चालेल, परंतु मंदिरात करा. मंदिर हे खूप पॉझिटिव्ह असतं. आपल्या घरात कसं आपण कधी चिडतो, कधी रागवतो, कधी, कारण घर आहे, संसार आहे, फक्त देवघरच आहे असं नाही, तर आपला संसार आहे, त्यामुळे तिथे तेवढी पॉझिटिव्ह एनर्जी असेलच असं नाही. त्यामुळे मंदिरात जा आणि मंदिरात सेवा करा. तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही नक्कीच हे करा. 108 बेलपानं घ्यायची आहेत जी कुठेही तुटलेली फुटलेली नसतील आणि त्याच्यावर एक सेवा करायची. सेवा काय करायची, शिव अष्टोत्तर नामावली ही सेवा त्या प्रत्येक बेल पानावर प्रत्येक एक बेल पान अर्पण करायचं आणि शिवांचं नाव घ्यायचं, म्हणजे शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला घ्यायची आहे आणि प्रत्येक बेल पान अर्पण करायचं आहे. बेलपान अर्पण करत असताना ते पालथं असावं ह्याची काळजी घ्या. आता तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली घेतली की तुम्ही कुटुंबात कितीही लोक असू द्या, तुम्ही सेवा केलेली ज्या पानावर आहे तेच पान तुमच्या जवळ ठेवायचं आहे, ना की तुम्ही तुमच्या सासूला द्याल, सासऱ्याला द्याल, मुलाला द्याल, पतीला द्याल, नाही. प्रत्येकाला जर हे उपाय करायचे असतील तर प्रत्येकाला आपण स्वतः सेवा करून नंतर हे पान जवळ ठेवायचं आहे. जर तुम्हाला सेवा करायची असेल तर बेलपानं आणा आणि ही सेवा करा. शिव अष्टोत्तर नामावली बघा, खूप खूप म्हणजे खूपच. तुम्हाला हा उपाय नाही जमला किंवा उपाय नाही करायचा तर काय करायचं, तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. त्या दिवशी तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. जी सेवा कराल ती भगवंताच्या चरणी अर्पण होईल. तुम्ही करू शकता कुठलीही सेवा. तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला तरीही फुकट जाणार नाही. केलेले कर्म कधीही फुकट जात नाही. त्यामुळे तुम्ही ही जी सेवा आहे ही करा. आणि ही सेवा केल्याच्या नंतर जे तुम्ही बेलपान अर्पण केलेले आहेत शिवपिंडीवर त्याच्यातलं एक बेलपान घरी घेऊन यायचं आणि तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, तिजोरीत किंवा म्हणजे तुम्ही जिथे तुम्ही तुमचा व्यापार असेल त्या व्यापाराच्या ठिकाणी ठेवलं तरीही चालेल. जीवनात कधीच कसलीच कमी पडणार नाही. कारण तुम्हाला माहितीये आपण जी सेवा केली आणि ती सुद्धा शिवलिंगावर बेलपान अर्पण करून सेवा केलेली आहे, त्यामुळे आपल्याला कधी कसलीही कमी पडणार नाही. आता खूप लोकांना घरात पैशांची चणचण आहे, काय आहे, खूप साऱ्या गोष्टी असतात. आता त्यांनी काय करायचं, तुम्हाला माहिती आहे पशुपतीनाथचे जे व्रत करतात ते व्रत करत असताना प्रत्येक सोमवारी एक कमळगट्ट्याचं कमळगट्ट्याचा मणी अर्पण करतात, कारण प्रत्येक वेळेला कमळ मिळेलच असं नाही. तर हा जो मणी आहे कमळगट्ट्याचा, बघा तुम्ही उद्याच्या दिवशी कुठेही किंवा आजच्या दिवशी जा, एखाद्या पूजा साहित्य जिथे भंडार आहे तिथे जा आणि तिथे तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी मिळतील. त्याच्यातला एक तरी मणी तुम्ही घरी घेऊन या आणि दुधाने स्वच्छ धुवून घ्या, पाण्याने गंगाजलाने धुवून घ्या. आणि उद्या तुम्हाला जाताना मंदिरात जाताना एक कमळगट्ट्याचा मणी सुद्धा घ्यायचा आहे आणि तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे काय की तुम्हाला तुमच्या घरात काहीतरी कर्ज आहे, काहीतरी तुम्हाला अडचण आहे, ही अडचण दूर करण्यासाठी हा मणी तुम्हाला मी अर्पण करते आणि हाच मणी मी घरी घेऊन जाते. मला माझ्या सर्व कार्यात तुम्ही यश प्राप्ती करून द्या किंवा काही तुमचं कर्ज असेल तर कर्ज डोक्यावरचं दूर करण्यासाठी हा मी मणी घरी घेऊन जात आहे. जी प्रार्थना असेल ती प्रार्थना करा भगवान शंकरांना. त्यानंतर हा जो मणी आहे आपल्या घरी घेऊन या आणि जिथे तुम्ही कुठे पैसे ठेवत असतील, थोडी तरी कॅश बॉक्स असेल तुमच्याकडे, त्याच्यात तुम्ही नेऊन ठेवा हा मणी. बघा तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठले बदल घडून येतात. अगदी छोटे छोटे उपाय असतात, तुम्हाला छोटे जरी वाटले तरी पण ह्याचा प्रभाव खूप मोठा आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे काही काही गोष्टी नक्की करत चला. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात पृथ्वी तळावर असतं आणि त्यावेळेला आपण केलेली पूजा भगवान शंकरांच्या चरणावर नक्कीच अर्पण होते आणि आपले जे काही संकट आहेत ते दूर करण्याचं काम भगवान शंकर करतात, त्याला तोंड देण्याचं काम आपण करत असतो, आपल्याला साथ आपले देव देत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच करत चला. आजचा छोटासा उपाय, छोटे छोटे दोन्ही उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.